नमस्कार, रिजनल डायरीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय खूप इंटरेस्टिंग आहे. इंटरेस्टिंग अशासाठी की या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाला निवडून यायचं आहे, म्हणजे मोदीजींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हायचं आहे, तर काँग्रेसला सत्तेवर यायचं आहे. पण मराठवाड्यातल्या युवकांची एक वेगळी समस्या आहे, त्यांना लग्न करायचं आहे आणि लग्न करण्यासाठी त्यांना नवरी हवी आहे. आता तुम्ही म्हणाल, निवडणूक, निवडणुकीचा प्रचार आणि नवरीचा काय संबंध आहे? मित्रांनो, आपण बघितलं असेल की लोकसभा निवडणुकीच्या दोन फेजमध्ये, दोन चरणामध्ये जे मतदान झालं त्या मतदानाचा टक्का घसरलेला आहे आणि तो नुसता घसरलेला नाही तर त्याच्यामध्ये युवकांचा उत्साह आपल्याला दिसून आलेला नाही. एरवी कुठलीही निवडणूक म्हटलं की युवक, तरुण हे मोठ्या उत्साहाने त्याच्यामध्ये सहभागी होतात, जसं काही घरचं लग्न कार्याचं आहे. आणि म्हणून सकाळपासून संध्याकाळपर्यंत उन्हातान्हात राबणारी तरुणाई यावेळेला आपल्याला कुठं दिसत राबताना दिसली नाही. त्याचं कारण काय? तरुणाईचं मत असं आहे की आम्हाला नोकरी नाही आहे, आम्ही बेरोजगार आहोत आणि नोकरी नाही त्याच्यामुळे आमचं लग्न होत नाही, आमचं वय वाढत चाललेलं आहे, त्याच्यामुळे नोकरी नाही म्हणून छोकरी नाही, असा एक त्यांचा एक पुढे एक मोठा तिढा निर्माण झालेला आहे. आणि म्हणून काही गावामध्ये जेव्हा उमेदवार गेले प्रचाराला तेव्हा तिथल्या युवकांनी सांगितलं की साहेब काही करा पण आम्हाला नोकरी द्या, कारण आमचं लग्नच होत नाही आहे. खरं म्हणजे हा हसण्यावर लिहिण्याचा विषय नाहीच आहे. ग्रामीण भाग असेल की शहरी भाग असेल की लग्नाळू तरुणांची संख्या खूप मोठी आहे. गावोगाव असे जथ्थे आहेत की त्यांचं लग्न होऊ शकत नाही आहे. म्हणजे शिकलेल्या मुलांना शहरामध्ये नोकरी मिळत नाही किंवा जे शहरामध्ये नोकरी करतात त्यांना शेती नाही म्हणून मुलगी मिळत नाही आणि ज्यांना शेती आहे पण नोकरी नाही म्हणूनही त्यांना मुलगी मिळत नाही. म्हणजे दोन्हीकडून या तरुणाईची कोंडी झालेली आहे आणि असा कोंडीत सापडलेला तरुण या निवडणुकीमध्ये फारसा उत्साहाने सहभागी होताना आपल्याला दिसत नाही. हा झाला तरुणांचा एक विषय. टक्केवारी का कमी झाली याच्या खोलात जेव्हा आपण जाऊ तेव्हा आपल्याला त्याचे अनेक कंगोरे आपल्याला समोर येताना दिसतात. प्रामुख्याने ही जी निवडणूक आहे ही निवडणूक देशाच्या राष्ट्रीय विषयावर लढली जावी आणि म्हणून मोदीजी असतील किंवा भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील, नेते असतील, ते या निवडणुकीला राहुल गांधी वर्सेस मोदीजी असा रंग देण्याचा प्रयत्न करतायत. परंतु ग्रामीण भागातलं चित्र वेगळं आहे. लोकांना स्थानिक प्रश्नावर कोणीतरी बोलणारा हवा आहे, त्यांचे म्हणून काही प्रश्न आहेत. मग ते प्रश्न काय आहेत? तर सिलेंडरचे भाव वाढले म्हणून महिला भगिनी वर्ग नाराज आहे.
दुसरीकडे सोयाबीनला भाव मिळत नाही म्हणून शेतकरी नाराज आहेत. मग सोयाबीन काय, कापूस काय, आपण जर गेल्या पाच वर्षातल्या बाजारभाव बघितले तर सरकारने जाहीर केलेल्या हमी भावापेक्षाही या दोन्ही नगदी पिकाला खूप कमी भाव मिळाला. म्हणजे सोयाबीनचं उदाहरण घेतलं तर आत्ताचा जो भाव आहे तो साडेचार हजार रुपये ते पाच हजाराच्या दरम्यान असा तो भाव मिळतो. परंतु आपण पाच वर्षापूर्वी जर सोयाबीनचा भाव बघितला तर तो अकरा हजार रुपये होता. म्हणजे अकरा हजारावरून साडेचार हजारावर सोयाबीन आलं आणि शेतकऱ्यांचं जे काही अर्थकारण होतं ते सगळं कोलमडून गेलेलं आहे आणि म्हणून तो शेतकरी देखील नाराज आहे. तो असं म्हणतो आहे की आमच्या पिकाला जर भाव मिळत नसेल तर आम्ही मतदान करून तरी काय करायचं. म्हणजे एकीकडे तरुण वर्ग नाराज आहे, तो मतदान करायला बाहेर पडताना दिसत नाही, आणि दुसरीकडे शेतकरी वर्गसुद्धा त्याचे प्रश्न त्याच्या प्रश्नाची सोडवणूक होत नाही किंवा त्यांच्या प्रश्नाविषयी कोणी बोलतही नाही. बोलतायत काय तर धार्मिक विषय असतील किंवा एकमेकांची उणीदुणी काढली जात आहेत. म्हणजे नेत्यांची जर भाषणं बघितली तर त्याच्यामध्ये शेतकरी, बेरोजगार, महिला हे विषयच येत नाही आहेत. आणि म्हणून या वैफल्यग्रस्त अवस्थेमध्ये असलेला शेतकरी तो काही मतदान करायला बाहेर पडताना दिसत नाही. म्हणजे जे टक्केवारी झाली त्याच्यामध्ये युवक आहेत, शेतकरी आहेतच, पण दोन हजार एकोणीसला जो उत्साह दिसत होता गावोगावी, म्हणजे अगदी वाजत गाजत सुद्धा लोक मतदानाला जाताना आपलं चित्र आपल्याला दोन हजार एकोणीसला दिसलेलं होतं, पण ते आता दिसत नाही. म्हणजे यावेळेला तर ज्या दुसऱ्या टप्प्यामध्ये मतदान झालं तर गावोगावी घराघरामध्ये जाऊन मतदारांना विनंती करावी लागली की तुम्ही काही करून मतदानाला या, परंतु मतदार फार निरुत्साही होता, कारण त्याच्या प्रश्नाची सोडवणूक होणार नसेल आणि त्याच्या प्रश्नाविषयी चर्चा होणार नसेल तर तो मतदार मत मतदान केंद्रापर्यंत कसा येणार हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून कार्यकर्ते यांची एक अडचण अशी झाली की शेतकरी सकाळी शेतामध्ये निघून गेले, गावामध्ये शेतकरी नव्हते, जे काही होते थोडेफार ते वयोवृद्ध होते आणि मग त्यांच्या हातूनच ते मतदान त्यांना करावं लागलेलं आहे. म्हणजे महिला नाराज, युवक नाराज आणि शेतकरी नाराज, अशा ह्या नाराजांची संख्या वाढत चाललेली आहे आणि म्हणून याचा परिणाम मतदानावर होतोय का हाही एक संशोधनाचा विषय आहे. आणि म्हणून नेत्यांनी पुढच्या टप्प्यात तरी किमान राष्ट्रीय मुद्दे तर आहेतच आहेत, कारण ही देशाचीच निवडणूक आहे आणि म्हणून लोकांना भेडसावणाऱ्या मुद्द्यांची सोडवणूक आपण कशी करणार आहोत. खरं म्हणजे सर्वच पक्षांनी जाहीरनामे काढलेले आहेत. म्हणजे काँग्रेसने न्यायपत्र काढलं, भारतीय जनता पक्षाने संकल्पपत्र काढलेलं आहे, आत्ता दोन दिवसापूर्वी शरद पवारांच्या पक्षाने जाहीरनामा काढला, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने काढला, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने जाहीरनामे काढले. मग हे जे जाहीरनामे आहेत हे सोपस्कार आहेत का निवडणुकीतले, त्याची चर्चाच का होत नाही किंवा ते मुद्दे घेऊनच का मतदानामा मतदारांच्या समोर नेते जात नाहीत, उणीदुणी का काढली जातात किंवा जे विषय देशाच्या समोर आज नाहीच आहेत असे विषय उकरून काढून मताचं पोलरायझेशन करायचं, ध्रुवीकरण करायचा प्रयत्न केला जातोय का?
आणि म्हणून त्याच्यामुळे हे मुद्दे बाहेर पडतात असं साधारणपणे दिसतं. आणि म्हणून सिलेंडर, सोयाबीन, शेतकरी आणि बेरोजगार याच्या प्रश्नाची जोपर्यंत सोडवणूक होणार नाही तोपर्यंत हा वर्ग मतदान करायला बाहेर पडेल असं काही दिसत नाही. हे या दोन टप्प्यातल्या निवडणुकीतलं चित्र आहे. मतदान न होण्याचं किंवा कमी होण्याचं आणखी एक कारण समोर येताना आपल्याला दिसतं आहे, ते म्हणजे कार्यकर्ते. पूर्वी कार्यकर्ते सतरंजा उचलण्यापासून ते मंडप टाकण्यापर्यंत आणि घरोघरी जाऊन मतदार बाहेर काढण्यापर्यंत ही कामं करताना आपल्याला दिसत होती. परंतु आता कार्यकर्ता देखील निरुत्साही आहे. तो म्हणतो की पाच वर्ष आम्हाला जर काही मिळणार नसेल, नेते मंडळी किंवा आमदार खासदार त्यांना मिळणारा जो काही आमदार निधी आहे, खासदार निधी आहे, याच्यातली जी कामं आहेत ते जर आपल्या नातेवाईकांच्या मार्फत करणार असतील, आपल्या कुटुंबातल्या सदस्यांच्या मार्फत करणार असतील, तर आम्ही काय फक्त सतरंजा उचलायच्या का? हा कार्यकर्त्यांचा सवाल आहे आणि तो खूप महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. कारण आता आपलं कामधाम सोडून या नेत्यांच्यासाठी, पक्षांच्यासाठी निष्ठेने काम करणारे कार्यकर्ते आता फार कमी झालेले आहेत. म्हणजे पूर्वी आपल्याला आठवत असेल की शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा इतर काही कम्युनिस्ट पक्ष असेल, यांचे कार्यकर्ते स्वतःची चटणी भाकरी घेऊन प्रचारामध्ये काम करत होते. परंतु आता हा कार्यकर्ता असा फुकट राबायला तयार नाही, कारण निवडून गेलेला आमदार किंवा खासदार हे पुन्हा कार्यकर्त्यांना विचारत नाही अशी त्यांची खंत दिसते. आणि म्हणून या आमदार खासदार निधीची टक्केवारी कशी वाटली जाते, ती कामं कशी वाटली जातात यावर सुद्धा त्यांचं बारकाईनं लक्ष असतं. जर ही नेते मंडळी आपल्या घरातच कंत्राट देणार असतील तर कार्यकर्त्यांनी करायचं काय, त्यांचा प्रपंच कसा चालवायचा, त्यांना कामं मिळणार नसतील, त्यांना नोकरी मिळणार नसेल तर फुकट राबायला आता कोणी तयार होताना दिसत नाही. आणि म्हणून कार्यकर्त्यांचा उत्साहसुद्धा या निवडणुकीमध्ये फार कमी झालेला आहे. पूर्वीच्या काळी आपल्या घरासमोर रिक्षा येऊन थांबायची, एखादी गाडी येऊन थांबायची, किमान मोटरसायकलीवर कार्यकर्ता यायचा आणि अक्का मामा दादा चला मतदानाला म्हणून तो आग्रहाने जसं काय त्याच्या घरचं लग्न आहे अशा पद्धतीने तो मतदारांना काढून घेऊन जायचा आणि परत आणून सोडायचा. मतदारांची काळजी करणारे जे कार्यकर्ते होते ते कार्यकर्ते आता कमी होत गेलेले आहेत आणि या निवडणुकीमध्ये या कार्यकर्त्यांची सुद्धा उणीव मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. आणि अशा रणरणत्या उन्हामध्ये कार्यकर्ते राबायला तयार नाहीत, याचा सुद्धा नेत्यांनी पक्षांनी विचार करण्याची वेळ आलेली आहे. तोपर्यंत आपण इथेच थांबू. पुढच्या निवडणुकीत काय होत आहे हे आपल्याला बघता येईल. नमस्कार.